truck आणि अमरावती – बऱ्हाणपूर मध्यप्रदेश परिवहन बसचा भीषण अपघात. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव नांदुरा मार्गावर अकोल्याकडून मध्य प्रदेश खाजगी बस बऱ्हाणपूरकडे जात असताना आज आमसरी फाट्याजवळ विटांचा आयशर ट्रकचा अपघात होऊन 3 ठार तर 18 जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. मध्य प्रदेशची खाजगी बस ट्रॅव्हल्स MP 68 ZC 5039 ही बस बुऱ्हाणपूरकडे जात असताना आमसरी फाट्याजवळ विटांचा भरलेला ट्रक क्रमांक MH 28 BB 2928 हा विटा भरून चुकीच्या दिशेने वेगात समोरून आला व समोरून येणाऱ्या खाजगी बसला जोरदार धडक दिली. या अपघातात ट्रकमधील 3 जण ठार तर 18 जण जखमी झाले आहेत. बसमधील 4 प्रवाशांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी अकोला येथे दाखल करण्यात आले आहे.
तू बसमध्ये होती, काय घटना घडली होती, कशी घडली घटना?
मी खामगाववरून जळगाव जामोदला जात होते. जाताना रस्त्यात आमसरी फाट्याजवळ हा accident झाला. बस जात असताना समोरून विटांचा ट्रक आला आणि तो बसला धडकला. असा तो accident झाला. आणि बाहेर accident झाल्यावर बाहेर पडताच येत नव्हतं, म्हणजे समोरचं कॅबिन वगैरे दरवाजा पूर्ण हे ब्लॉक झाला होता. मग मी बाहेर पडायसाठी खिडकीतून बाहेर पडले आणि मग नंतर बाकीचे सर्व लोक आजूबाजूचे सर्व जमा झाले आणि ते बाकी लोकांना मदत करत होते मग बाहेर काढण्यासाठी.
म्हणजे अपघात घडल्यानंतर काय वाटलं? सुखरूप बाहेर निघाल्यावर काय वाटलं असं?
थोडं घाबरले होते पहिले, नंतर हा अपघात झाल्यावरही काही एवढी दुखापत झाली नाही, म्हणजे लागलं थोडंफार पण खूप जास्त नाही लागलं.
ठीक.
Loknayak news.